मुंबईत महापालिका निवडणुकीचा बिगुल वाजलाय पण यावेळी समीकरण पूर्णपणे बदललेली आहेत शहराचं भविष्य महापौरपद आणि सर्वात महत्वाचं म्हणजे सत्तेचा ताबा कोणाच्या हातात येणार हे ठरवणारं युद्ध आता रिंगणात उतरलंय अशातच भाजपाचे ज्येष्ठ नेते आशिष शेलार यांनी एका चॅनलच्या मुलाखतीत केलेल्या वक्तव्यानं या निवडणुकीची तापमान रेषाच बदलली आहे त्यांनी म्हटलं मुंबईत महायुतीचाच महापौर होणार आणि त्यासाठी जितक्या जागा लागतील तितक्या जागा भाजप लढवेल आता प्रश्न असा आहे की ही फक्त राजकीय घोषणा आहे की भाजपाचा तीन दशकांचा गड ढासळवणं इतकं सोपं का आणि महायुती म्हणजेच शिंदेसेना भाजप आणि अजित पवार गट खरंच एकत्र राहणार का भाजप आपलाच डाव साध्य करण्याच्या तयारीत असताना उर्वरित दोन पक्षांचं भवितव्य काय आणि आशिष शेलार यांचं वक्तव्य आणि मुंबईची आकडेवारी काय सांगते हे सगळं समजून घेण्यासाठी चला राजकारणाचा हा सगळा पट उलगडूयात नमस्कार मी सृष्टी आणि आणि आपण काय महाराष्ट्र मुंबई देशाची आर्थिक राजधानी महाराष्ट्राचं राजकीय हृदय या शहरावर तीस वर्ष शिवसेनेचं एकछत्री राज्य राहिलं पहिल्यांदा बाळासाहेब ठाकरे यांच्या काळात आणि नंतर उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली पण दोन हजार पंचवीस मध्ये ही कहाणी वेगळी आहे कारण शिवसेना दोन तुकड्यात विभागली आहे आणि याचाच फायदा करून घेत भाजप हा मोठा भाऊ होण्यासाठी सज्ज आहे एकीकडे भाजप महायुती म्हणूनच आम्ही एकत्रित महानगरपालिका निवडणूक लढवणार याला दुजोरा देत तर दुसरीकडे पक्षातील नेत्यांचा सूर मात्र डॉमिनेटिंग दिसून येतोय डॉमिनेटिंग म्हणजे काय तर थोडक्यात सर्वाधिक जागा आमच्याच असतील प्रसंगी स्वबळाची हिंटही ते देऊन जातात यालाच धरून भाजपाचे माजी मुंबई अध्यक्ष आणि सध्याचे सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांनी दिलेलं वक्तव्य म्हणजे फक्त घोषणाच नाही ती आहे एका दीर्घकालीन रणनीतीची झलक त्यांनी स्पष्ट केलं की महायुतीचाच महापौर झाला पाहिजे आणि भाजप पा, जितक्या जागांवर लढणं आवश्यक आहे तितक्या जागांवर लढेल याचा अर्थ स्पष्ट आहे की यावेळी मुंबई महापालिकेवर सत्ता मिळवण्यासाठी भाजप कोणतीही तडजोड करायला तयार नाही आता हे ऐकल्यानंतर सगळ्यांचे डोळे एकनाथ शिंदे यांच्याकडे वळले कारण दोन हजार सतरामध्ये शिवसेनेनं जिंकलेल्या सर्व जागा शिंदे गटाकडे हव्यात असा त्यांचा ठाम आग्रह आहे ते मुंबईत सुमारे शंभर जागा लढण्याच्या तयारीत आहेत भाजपाकडे आधीच ब्याऐंशी ते पंच्याऐंशी नगरसेवक आहेत जर दोघे एकत्र आले तर त्यांचं संख्याबळ जवळपास एकशे पंचेचाळीस जागांपर्यंत पोहोचत पण शिल्लक बेचाळीस जागांवरूनच खरी लढाई होणार आहे कारण शिंदे गटाचं म्हणणं आहे की समान वाटप व्हावं तर भाजप म्हणतो मोठा भाऊ आम्हीच या संघर्षात अजून एक पक्ष आहे तो म्हणजे अजित पवारांचं गट आता तो महायुतीसोबत राहणार का आणि त्यांना किती जागा मिळणार या प्रश्नाचं उत्तर अजूनही गुलदस्तात आहे पण एक गोष्ट निश्चित आहे की महायुतीमध्ये सध्या वरवर हसू दिसत असलं तर यातून अनेक नेत्यांमध्ये जागा वाटपावरून अस्वस्थता आहे भाजपानं गेल्या तीस वर्षात मुंबईत आपली ताकद हळूहळू वाढवली आहे एकोणीसशे ब्याण्णव मध्ये फक्त चौदा नगरसेवक त्यानंतर एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये सव्वीस पुढे दोन हजार दोन मध्ये पस्तीस दोन हजार सात मध्ये एकोणतीस दोन हजार बारामध्ये एकतीस आणि दोन हजार सतरामध्ये थेट ब्याऐंशी म्हणजेच भाजप आता ज्युनियर पार्टनर राहिलेला नाही दोन हजार सतराच्या निवडणुकीत भाजपाने स्वबळावर दोनशे जागा लढवल्या आणि जवळपास अर्ध शहर जिंकलं तेव्हा महापौर पदाचा आग्रह न धरता त्यांनी पहारेकरी म्हणून काम केलं पण यावेळी समीकरण उलटी आहेत आता भाजप सत्तेचा पहारेकरी नाही तर सत्तेचा वारसदार होण्याच्या तयारीत आहे पण दुसऱ्या बाजूला पाहिलं तर शिंदे परिस्थिती ही नाजूक आहे शिवसेना फुटल्यानंतर पन्नास ते साठ नगरसेवकांनी शिंदेंचा सा गट निवडला पण त्या नगरसेवकांच्या मतदारांमध्ये अजून विश्वास निर्माण मुंबई मुंबईसारख्या महानगरात शिवसेनेची ओळख ही केवळ पक्षाची नाही तर स्थानिक पातळीवरचा भावनिक कनेक्शन आहे ते कनेक्शन तोडून शिंदेसेना मतदारांना आपल्याकडे कशी खेचेल हा मोठा प्रश्न आहे भाजपाला मात्र हाच संधीचा क्षण वाटतोय कारण ठाकरे गटात गोंधळ काँग्रेसमध्ये संभ्रम आणि मनसे कुणाबरोबर जाणार याचही कोडं कायम आहे मुंबई काँग्रेसनं तर थेट स्वबळावर लढण्याची तयारी सुरू केली आहे शंभरहून अधिक उमेदवारांनी अर्ज भरलेत म्हणजे महाविकास आघाडी एकत्र राहील का हा प्रश्नही पुन्हा निर्माण झालाय राजकारणात सांगतात ना जिथं सत्ता असते तिथंच भांडणं होतात तेच इथंही दिसतंय महायुतीचं बाहेरून एकसंघ रूप असलं तरी यातून प्रत्येक पक्ष स्वतःला पुढं ठेवण्याच्या स्पर्धेत आहे भाजप म्हणतो आम्ही मोठा भाऊ शिंदे म्हणतात की आपली शिवसेना आहे आणि अजित पवार गट अजूनही आपली जागा ठरवत नाहीये दरम्यान उद्धव ठाकरे यांचा गट मात्र हळूहळू हड़ मोहिमा आखतोय मशाल चिन्हावर लढायचं की नाही यावरही संभ्रम पण कार्यकर्त्यांमध्ये भावनिक ओढ अजून आहे मुंबईतील वॉर्ड पातळीवर ठाकरे गटाच्या संघटनेचं जाळं अजून तुटलेलं नाही त्यामुळं ही निवडणूक फक्त जागांची नाही तर भावना विरुद्ध संघटन अशा दोन शक्तींची होणार आहे भाजपाचा उद्देश स्पष्ट आहे मुंबईत पहिल्यांदाच महापौर पद मिळवायचं त्यासाठी एकशे पन्नास जागांवर लढण्याचा प्रस्ताव चर्चेत आहे आणि महायुतीमध्ये जास्त जागा मिळवून आपली मोठा भाऊ ही भूमिका ठाम करायची शेलार यांनी मुलाखतीत म्हटलं की आग लागली आहे महायुती जिंकण्याची आणि भस्मसात होणार आहे महाविकास आघाडी ही ओळख सांगते की भाजप आता कोणत्याही परिस्थितीत मागे हटणार नाही पण या आगीतच कुणाचं राजकीय घर जळणार आणि कुणाचं राजकीय करिअर उजळणार हेच ठरवणार आहे मुंबई महापालिका निवडणूक तर आता मोठा प्रश्न असा आहे की मुंबई तीन दशकांनंतर सत्ता बदलाची चाहूल आहे का भाजपाचा हा महायुती महापौर प्लॅन खरंच यशस्वी ठरणार का की जागा वाटपातच महायुतीचे धागे सुटणार शिंदेसेनेचा शंभर जागांचा आग्रह मान्य होईल का की भाजप एकशे पन्नासवर ठाम राहील आणि उद्धव ठाकरेंचा गड अजून तितकाच मजबूत आहे का या सगळ्या उत्तरांची प्रतीक्षा आता फक्त एका निवडणुकीच्या अंतरावर आहे तोवर निवडणूक सत्ता आणि रणनीतीच्या या खेळात एकच प्रश्न मुंबईत पुढचा महापौर कोणाचा महायुतीचा की मुंबईकरांच्या मनाचा मधून नक्की सांगा बाकी राजकारणाच्या आखाडात आपली नजर कायम असणारच आहे तेव्हा कुठेही जाऊ नका पाहत रहा सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र